ठरलं तर मग या मालिकेच्या 27 जानेवारीच्या भागामध्ये सायली आता स्वतःशीच बोलत असते, डायरी लिहित असते आणि पूर्णाजींचा आमच्या नात्याला आशीर्वाद मिळेल का, आणि सर मला तुमच्याशी खूप बोलावंसं वाटतं, आत्ता फोन करू का तुम्हाला, पण नको नको, मी सारखं सारखं फोन केला तर उगाचच तुम्हाला डिस्टर्ब होईल, असा विचार करत सायली आता अर्जुनच्या फोटोकडे पाहत असते. तोपर्यंत इकडे आता गोरेबाई आणि प्रिया या दोघी जणी केबिनच्या बाहेर पडतात. केबिनच्या बाहेर पडल्यावरती गोरेबाईंना प्रिया म्हणते, मला एक काम करा बरं, इथे तुमच्या वॉशरूममध्ये लिक्विड सोप आहे की आपला सॉलिड सोप, साधा साबण आहे? गोरेबाई म्हणतात आमच्या ऑफिसमध्ये दोन्हीही असतं. प्रिया म्हणते मग एक काम करा, तो जो साधा सोप असतो ना त्या सोपवरती या ज्या मला चाव्या मिळाल्यात ना या चाव्यांचे ठसे घेऊन या. यावरती गोरेबाई म्हणतात काय? यावरती प्रिया म्हणते हो, जेवढं सांगितलंय तेवढं करा, बाकी सगळं पुढचं पुढे बघूया. असं म्हणत प्रिया आता ज्या चाव्या अर्जुनच्या इथून तिने चोरलेल्या असतात त्या चाव्यांचे ठसे आता गोरेबाईंना साबणावरती घ्यायला सांगते. म्हणजे आता त्यावेळेला ती विचार करते की जर का आत्ता मी शोधायला गेले तर मला इथे अर्जुन सारखं सारखं पकडणार. आणि ती गोरेबाईंना म्हणते आत्ता मला फाईल शोधणं शक्य नाहीये, कुणी ना कुणीतरी येतच राहतं, त्यामुळे मला ताबडतोब हे आता साबणाचे ठसे पाहिजेत. मग गोरेबाई वॉशरूमला जातात, तिकडून प्रियाच्या चावीचे ठसे त्या साबणावरती उमटवतात आणि प्रियाकडे आणून देतात. प्रिया म्हणते हे बघा हा साबण माझ्याकडे द्या आणि ह्या चाव्या आहेत ना ह्या डेस्कच्या खाली टाका, म्हणजे अर्जुनला वाटेल की चुकून पडलेले आहेत म्हणून, म्हणजे काही संशय येणार नाही. या चाव्या तुम्ही डेस्कच्या खाली टाकून ठेवा, अर्जुन शोधेल तेव्हा त्याला सापडतील आणि हे कुणाशी काहीही बोलू नका असं म्हणत प्रिया गोरेबाईंना त्या चाव्या देते आणि साबणाचे ठसे घेऊन निघून जाते. इकडे तोपर्यंत अर्जुन आणि चैतन्य हे पास्ता खाऊन आलेले असतात. ज्या वेळेला दोघं जण पास्ता खाऊन येतात त्यावेळेला सायली विचार करते असू दे, म्हणजे इतकं पण काय हे बिझी असणार आहेत, यांच्याकडे थोडाफार तरी वेळ असणारच आहे, मी यांना कॉल करते असं म्हणत सायली अर्जुनला कॉल करते. अर्जुन म्हणतो बोला ना, खरं तर मीच तुम्हाला कॉल करणार होतो. यावरती सायली म्हणते काय बोलताय सर, पण तुम्ही का मला कॉल करणार होतात? हा आवाज ऐकल्यावरती इकडे गोरेबाई पळतात आणि प्रिया तिथेच उभी राहते. तोपर्यंत आता मात्र इकडे अर्जुनकडे प्रिया पाहते आणि म्हणते अर्जुन मी येते, बाय. आणि हा आवाज सायली ऐकते. सायली म्हणते सर ती प्रिया आहे ना, प्रिया काय इथे करते? यावरती अर्जुन म्हणतो नाही नाही, अहो ऐका तरी, मी पास्ता खायला गेलो होतो. आता सायली अधिकच चिडते, म्हणजे तुम्ही प्रियासोबत पास्ता खायला गेला होतात?
आता हे सगळं बोलणं ऐकून चैतन्य म्हणतो, चालू दे तुमचं, मी येतो. असं म्हणत चैतन्य तिकडून निघून जातो. त्यावरती अर्जुन सांगतो, अहो नाही नाही, तुम्ही ऐका तरी, उगाचच गैरसमज करून घेऊ नका. मी प्रियासोबत का पास्ता खायला जाईन? मी पास्ता खायला गेलो होतो ते म्हणजे चैतन्यसोबत. मी चैतन्यसोबत पास्ता खायला गेलो होतो, पण प्रिया इकडे आली होती हो. असं म्हणत अर्जुन आता सायलीला सगळं समजावून सांगत असतो. आणि सायलीसोबत बोलण्याच्या नादामध्ये मी अजूनही पास्ता खाऊन आलो तरी प्रिया इथे कोणासोबत बोलत होती किंवा प्रिया इथे का थांबली होती हे काही त्याच्या लक्षात किंवा त्याच्या माइंडमध्ये येतच नाही की हा विचार करायला पाहिजे. सायलीसोबत बोलण्यामध्ये तो इतका बिझी होतो की प्रियाचा विचार डोक्यातून निघून जातो. आणि आता अर्जुन म्हणतो, तुम्ही मला फोन का केला होतात? यावरती मग मात्र सायली म्हणते, काही नाही सर, ते आपलं सहजच. अर्जुन म्हणतो, सहजच? असं म्हणत अर्जुनला तर साधारण संशय येतो. त्यावरती सायली म्हणते, सर मला आई आवाज देत आहेत, मी जाऊ का खाली? असं म्हणत खोटं खोटं सायली आता फोन ठेवते आणि दोघं जण आता मनातल्या मनात खूपच खुश होत असतात. आणि सायली इकडे डोक्याला हात लावते, काय वेडेपणा आहे, असा फोन केलास तर अर्जुन सरांना लगेचच संशय येईल की या सगळ्यामध्ये तू प्रेमात पडलेस, कळतंय का तुला? असं म्हणत सायली स्वतःच्याच मनाला समजवते आणि खाली जायला निघते. तोपर्यंत मात्र आता इकडे अरविंद पवार महिपतला भेटायला आलेले असतात. महिपतला भेटायला आल्यावरती महिपत म्हणतो, काय झालं, केसचा प्रोग्रेस कुठपर्यंत, साक्षी निर्दोष सुटेल ना? यावरती आता अरविंद पवार म्हणतात, मला तर हे खूप कठीण वाटतंय. म्हणजे बघा ना, आता अर्जुनची सनद सुद्धा त्याला परत मिळालेली आहे, त्यामुळे आता ही केस तोच लढणार. जर ही केस दुसरं कोणी लढत असतं ना तर कदाचित एक वेगळा इम्पॅक्ट पडला असता, पण आता अर्जुन सरांनी जे पुरावे आधी शोधलेत ना ते पुरावे ग्राह्य धरले जाणार. ते पुरावे ग्राह्य धरल्यावरती मग मात्र साक्षी मॅडम त्या रात्री कुठे गेल्या होत्या हे अर्जुन शोधून काढणार. आणि मग मला वाटतंय हे सगळं खूप कठीण आहे यांना निर्दोष सोडवणं. अर्जुन सरांनी ही केस एका वेगळ्याच हाईटला नेऊन ठेवली. असं म्हणत अरविंद पवार जे खरं आहे ते महिपतला सांगत असतात. महिपतला ते सांगत असताना महिपतला ते ऐकायचंच नसतं, त्याला ऐकायचं असतं ते म्हणजे साक्षीला काहीही करून हा अरविंद सोडवणार. आता ऐकून ऐकून घेतल्यावरती एकदाच आवाज वाढवत महिपत म्हणतो, पुरावे गोळा कोण करणार, तुम्ही की मी? अरविंद पवार म्हणतात, नाही नाही, म्हणजे तसं आहे ना की आपल्याला साक्षी मॅडम त्या रात्री कुठे होत्या हे पुरावे द्यायला लागतील ना. आता महिपत चिडतो, बंदूक काढतो, अरविंद पवार यांच्या छातीवरती बंदूक ठेवतो. ठीक आहे, पुरावे हवेत ना, मग वकील कोण आहे, पैसे कोण कुणाला देतंय, मग पुरावे आणणार कोण आणि सिद्ध कोण करणार की साक्षी निर्दोष आहे. आता बंदूक लावल्यावरती अरविंद पवार घाबरतात आणि नाही नाही ते मीच पुरावे आणतो, बघतो कसं काय. यावरती महिपत म्हणतो, मी या आधी पण सांगितलंय, बघतो हे करतो मला चालत नाही, माझी पोरगी या प्रकरणातून निर्दोष सुटली पाहिजे, त्यासाठी जे काही पैसे लागतील, जे काही पुरावे लागतील ते सगळे पुरावे गोळा करायचे आणि ते पुरावे गोळा करून माझ्याकडे आणून द्यायचे. असं म्हटल्यावरती अरविंद पवार म्हणतात, हो हो तुम्ही काहीच काळजी करू नका सर, मी सगळं करतो. असं म्हणत आता मात्र अरविंद पवार आश्वासन तर देतात, पण हे आश्वासन देऊन सुद्धा काय होणार आहे उपयोग, कारण या सगळ्यामध्ये आता मात्र अरविंद पवारांकडे पुरावे असे काहीच नसतात. तोपर्यंत अर्जुन घरी येतो. अर्जुन घरी आल्यावरती आता मात्र सायली रूममध्ये येते आणि अर्जुन विचारच करत बसलेला असतो. सायलीला कळत नाही की नक्की काय झालंय आणि ती अर्जुनकडे एकटक पाहत बसते. अर्जुन विचार करत असताना सायली म्हणते, सर कसला विचार करताय? यावरती अर्जुन म्हणतो, काही नाही. यावरती सायली म्हणते, सर. अर्जुन म्हणतो, अहो एक मिनिट थांबा हा, म्हणजे तुम्हाला खरं सांगू का, आज ती प्रिया आली होती, प्रिया ऑफिसला आली होती आणि तिने चक्क येऊन मला मिठी मारली. यावरती सायली म्हणते, काय मिठी मारली? तिची हिंमत कशी झाली सर मिठी मारायची? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, एक मिनिट, तुम्ही काय इतक्या चिडलेल्या आहात? यावरती प्रिया, आता प्रिया किती विचित्र मुलगी आहे तुम्हाला माहित नाहीये का सर? अर्जुन म्हणतो, हे बघा आता खरी बायको असेल ना तर तिला प्रॉब्लेम झाला तर वेगळी गोष्ट आहे, पण तुम्ही का स्वतःला प्रॉब्लेम करून घेताय? असं म्हणत आता मात्र अर्जुन सायलीकडे पाहायला लागतो. सायली म्हणते, नाही होणार का प्रॉब्लेम? प्रॉब्लेम होणारच ना, कारण प्रियाची कर्तृत्व मला माहिती आहेत ना, प्रिया कशी वागते हे सगळं मला माहिती आहे ना, त्यामुळे मला प्रॉब्लेम होणारच ना, तुम्ही प्रियापासून लांब राहा. यावरती मग मात्र इकडे अर्जुन म्हणतो, तुम्ही चिल करा, पण मला एक गोष्ट कळत नाहीये, मी ज्या वेळेला पास्ता खाऊन चैतन्यासोबत परत आलो, बराच वेळ गेला, ती आधी पण आली होती आणि मी जोपर्यंत पास्ता खाऊन आलो होतो ना तरी सुद्धा ती तिथेच होती, आणि मग ती तिथे कोणाशी बोलत होती, कारण तसं ती फारसं कुणाला काही ओळखत पण नाही ना, मग हे सगळं कसं काय? असं म्हणत आता अर्जुनला संशय येतो आणि तो म्हणतो, त्याच वेळेला खरं तर मला संशय यायला पाहिजे होता, पण खरं सांगू तर मी तुमच्याशी फोनवरती बोलत असल्यामुळे मला काही तो संशय त्यावेळेला आला नाही, पण काहीतरी चुकतंय, काहीतरी गडबड आहे हे माझ्या लक्षात आत्ता येतंय. मला सांगा की ऑफिसमध्ये ती कुणाला ओळखत नाही, मग तिकडे थांबायचं तिला काम काय होतं, आणि मग ती इतका वेळ कुणाशी बोलत होती? ती नक्कीच ऑफिसमध्ये आपल्या कॉन्ट्रॅक्ट म्यॅरेजचीं फाईल घेण्यासाठी आली असणार.
आता अर्जुनचा संशय बळावतो. तोपर्यंत प्रिया आता खूप खुश होते आणि मला ठसे तर मिळाले, डुप्लिकेट चाव्या पण बनवून झाल्यात. आता रात्रीच्या वेळेला अर्जुनच्या इकडे जाऊन मला ते फक्त आणि फक्त पेपर घ्यायचे आहेत. तितक्यात साक्षीचा कॉल येतो. प्रिया डोक्याला हात लावत चिडत आरडत तो कॉल घेते आणि विचार करते, हे माझ्या पाचवीलाच पोचलेत. साक्षी म्हणते, काय ग, तू सांग खबरबात काय ती? तुला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधायला सांगितली होती ना, ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल माझ्या केसमध्ये खूप महत्वाची आहे. प्रिया म्हणते, हे बघ, माझ्याकडे काही जादूची कांडी नाहीये की फिरवलं आणि फाईल हातात आली. साक्षी म्हणते, तुला अण्णांनी काय सांगितलं माहिती आहे ना, लवकरात लवकर फाईल शोधायची नाहीतर. यावरती प्रिया म्हणते, जास्त नको आवाज वाढवूस, मी ना आज डुप्लिकेट चाव्या काढून घेतल्यात, रात्रीच्या वेळेला मी जाणार आहे आणि त्या डुप्लिकेट चाव्यांनी केबिन उघडून फाईल शोधणार आहे. साक्षी म्हणते, पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा काहीतरी योग्य काम करतेस असं मला वाटतंय. तोपर्यंत प्रिया आता रात्रीच्या वेळेला अर्जुनच्या ऑफिसमध्ये जायला निघते तर रविराज तिला अडवतात. रविराज म्हणतात, इतक्या रात्री, इतक्या रात्री तन्वी कुठे चाललेस तू? यावरती प्रिया सांगते, बाबा अहो ते आहे ना एका मैत्रिणीकडे चाललेले आहे, अर्पिताकडे. तिच्याकडे ना दोन काहीतरी फाईल आहेत महत्वाच्या, म्हणजे त्या जर का डाउनलोड केल्या ना तिच्याकडे नेट पण चांगलं असतं आणि आम्ही दोघे मिळून अभ्यास करू शकू, त्यासाठी मी तिकडे चालले. रविराज म्हणतात, अगं पण इतक्या रात्री? यावरती प्रिया म्हणते, अहो मग रात्री आमचा अभ्यास पण चांगला होईल ना. रविराज म्हणतात, ठीक आहे, तुला अभ्यासच करायचा आहे ना, चल मी तुझ्यासोबत येतो, मी तुला सोडतो. प्रिया म्हणते, नाही बाबा, अहो नको, तुम्हीच तर म्हणताय ना की मुलींना इंडिपेंडंट व्हायला पाहिजे, 2-3 मिनिटाचा रस्ता आहे, रहदारीचा रस्ता आहे, उगाच मला डिपेंडंट बनवू नका बरं. असं म्हणत रविराजांना प्रिया आता मुद्दामच येऊ नका असं सांगते. रविराज म्हणतात, ठीक आहे बाई, तू अजून लेक्चर नको देऊस, जा निघ जा. असं म्हणत ते प्रियाला तिकडून घालवतात. तोपर्यंत अर्जुन आणि सायली हे दोघं जण विचार करतात की प्रिया ही ऑफिसमध्ये आली होती ती म्हणजे ती फाईल घेण्यासाठीच. आता लवकरात लवकर काहीही करून ती फाईल सुरक्षित आहे की नाही हे आपणच बघायला पाहिजे. या कारणासाठी दोघे जण ऑफिसला येतात. ऑफिसला आल्यावरती अर्जुन म्हणतो, चाव्या कुठे गेल्या इथल्या सगळ्या, म्हणजे इथेच तर ठेवलेल्या होत्या. आता त्या चाव्या गोरेबाईंनी मुद्दाम डेस्कच्या खाली टाकलेल्या असतात जेणेकरून त्या चुकून पडल्यात असं वाटावं. मग अर्जुन आता विचार करतो, मी इकडे आलो, मग इथून निघालो, चाव्या इथे होत्या असं म्हणत तो इकडे तिकडे पाहायला लागतो आणि प्रियाने चाव्या चोरल्या की काय असा त्याला संशय येतो. म्हणजे 100% ती इथे आपले कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपरच घ्यायला आली होती असं म्हणत दोघं जण आता इकडे तिकडे पाहतात तर खाली पडलेल्या चाव्या दिसतात. चाव्या दिसल्यावरती अर्जुन आता जे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल ठेवलेला ड्रॉवर उघडतो आणि त्यातली फाईल काढतो आणि नशीब ही फाईल इथे सुखरूप आहे, नशीब ही फाईल प्रियाच्या हातात नाही लागली. यावरती सायली म्हणते, सर ही फाईल प्रियाच्याच हातात काय, कोणा कोणाच्या हातात लागायला नको आहे, ही खबरदारी आपणच घ्यायला पाहिजे. यावरती अर्जुन म्हणतो, मग ती इथे का आली असेल आणि मग तिने मला मिठी मारली होती, ती मिठी जेन्युइन होती?
आता मिठीचा विषय काढल्यावरती सायली अधिक चिडते. हा म्हणजे सर बाकी गेलं सगळं खड्ड्यात आणि तुम्हाला त्या मिठीचं पडलंय का? म्हणजे प्रियाच्या मिठीचा इतका विचार करताय? अर्जुन म्हणतो नाही नाही, मला आत्तापर्यंत वाटत होतं की तिने मिठी हे सगळं म्हणजे कॉन्टॅक्ट म्यॅरेजचीं फाईल मिळवण्यासाठी किंवा चोरण्यासाठी मारली होती, पण जेन्युअन मिठी मारली तर विचार मी करणारच ना. सायली म्हणते सर बाद झालं, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की ती प्रिया लबाड आहे, तिचा इतका विचार करू नका. असं म्हणत सायली अर्जुनला शांत करते आणि प्रियाचा सारखा सारखा विचार नको असं बोलते. त्यानंतर दोघं जण केबिनमधल्या लाईट्स ऑफ करून आता घरी जायला निघतात. त्याच वेळेला सायलीचं लक्ष ऑफिसमध्ये एका बाजूला जातं आणि तिला भूतकाळ आठवतो. म्हणजे याच ऑफिसमध्ये आपण काम करायचो, एके रात्री याच ऑफिसमध्ये फाईल अरेंज करण्यासाठी आपण आलो होतो, त्यावेळेला अर्जुन सर आले होते आणि सगळं आठवल्यावर ती म्हणते सर थांबा ना, या ना इकडे. अर्जुन म्हणतो इथे थांबायचं? सायली म्हणते हो सर. अर्जुन म्हणतो थांबा लाईट्स ऑन करतो. सायली म्हणते नाही सर, याची काही गरज नाहीये, मी खरं सांगू का तर तुम्हाला आठवतंय मी इथे नुकतंच काम सुरू केलं होतं, मग तुम्ही मला ओरडला होतात योग्य ती फाईल न दिल्यामुळे, मग मी आले होते रात्री फाईल अरेंज केल्या, मग तुम्ही आला होतात, मी खूप घाबरले, खूप आरडाओरडा झाला. असं म्हणत सायली त्या जुन्या आठवणी अर्जुनला आठवण करून देते. अर्जुन म्हणतो हो हो कसं विसरेन मी, मग तुम्ही मला कॉफी करून दिली होती, ती कॉफी सांडली होती, पहिले मी तुमच्यावरती किती किती चिडायचो ना, पण आत्ता असं म्हणत अर्जुन गप्प बसतो. सायली म्हणते सर आत्ता काय, बोला ना आत्ता काय? यावरती अर्जुन म्हणतो अहो तसं नाही, म्हणजे आत्ता मी चिडू शकत नाही ना तुमच्यावरती, सगळेजण असतात ना आजूबाजूला. सायली म्हणते हो सर बरोबर बोलताय तुम्ही, पण आज पण मी तुमच्यासाठी कॉफी बनवू का त्या दिवशी सारखीच, त्या दिवशीच्या आठवणीमध्ये? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो कॉफी बनवणार तुम्ही, ठीक आहे. असं म्हणत सायली आणि अर्जुन ते दिवस एन्जॉय करतात, ते दिवस आठवत असतात, रिक्रिएट करत असतात. म्हणून आता कॉफी बनवण्यासाठी दोघं जण त्या ठिकाणी पुन्हा जातात. आता तोपर्यंत प्रिया ऑफिसमध्ये यायला निघालेली असते. आता अर्जुन म्हणतो तुम्ही कॉफी बनवणार, ही कॉफी घ्या, ही साखर घ्या, पण इतक्या मोठ्या भांड्यात कशी काय कॉफी बनवणार? यावरती सायली म्हणते सर आत्ता माझ्याकडे ऑप्शनच नाहीये ना, छोटं भांडं नाहीये किंवा काहीही नाहीये की तुमच्यापुरतीच कॉफी बनवेन, तर राहू दे, मोठ्या भांड्यात सुद्धा 2 कप कॉफी नक्कीच बनवू शकते, जर आपल्या मनात इच्छा असेल ना तर आपण काहीही करू शकतो. असं म्हणत सायली अर्जुनला समजावून सांगते. मग अर्जुन कॉफी आणि आता इकडे साखर हे सायलीकडे देतो. सायली म्हणते सर साखरची काय गरज आहे, तुम्हाला ब्लॅक कॉफी पाहिजे ना, मी तुमच्यासाठी ब्लॅक कॉफी बनवते. यावरती अर्जुन म्हणतो नाही नाही, ही साखर मी तुमच्यासाठी दिलेली आहे, तुम्हाला ही साखर टाकून कॉफी आवडते ना? सायली म्हणते नाही सर, आज ना मी तुम्हाला जशी कॉफी आवडते ना तशीच कॉफी घेणार आहे, ब्लॅक कॉफी विदाऊट शुगर. असं म्हणत सायली अर्जुनकडे पाहते आणि अर्जुनच्या आवडीनिवडी सायली किती जपत असते, त्याच आवडीनिवडी आपल्या व्हावा यासाठी किती प्रयत्न करत असते हे अर्जुनला दिसतं आणि त्याच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल येतं. तोपर्यंत इकडे लपत छपत प्रिया आलेली असते. अर्जुन सायली कॉफी पित असतात, ते आतमध्ये असतात. त्याच वेळेत प्रिया येते. प्रिया येते, डुप्लिकेट चावीने तो ड्रॉवर उघडते, तिथली आता ती फाईल काढते आणि तिला इतका आनंद होतो, जग जिंकल्यासारखा. फाईल मिळाली, फायनली कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल मिळाली असं म्हणत प्रिया आता तिकडून जाते. ती फाईल घेऊन ती तिकडून जात असताना एक मात्र त्यातला कागद खाली पडतो. तोपर्यंत सायली आणि अर्जुनला कसला तरी आवाज येतो, म्हणून दोघं जण तिकडून धावत पळत येतात आणि सायली सांगते, सर लवकर या, हे बघा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल गायब आहे. दोघांनाही समजतं की या वेळात प्रिया येऊन फाईल घेऊन गेली होती म्हणून.